उदगीर नगरीतील आराध्य दैवत सद्गुरू udaagirBaba यांची mahapooja आपण बघणार आहोत या व्हिडिओ. तत्पूर्वी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करून ठेवल्याने नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. Nageshwar Zunga या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. उदागीर बाबाचं mahapooja या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. udaagirBaba की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमो नमः. एकदंताय नमो नमः. विघ्नहर्ताय नमो नमः. भालचंद्राय नमो नमः. श्री महागणपते नमो नमः. उमासुताय नमो नमः. गौरीनंदनाय नमो नमः. श्री गजाननाय नमो नमः. ॐ गणगणपते नमः. ॐ गणगणपते नमः. ॐ गणगणपते नमः. गणपती नामस्मरण करा. ॐ
गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः.
नमो नमः. ॐ पूर्वशुषे परमात्मा देवतगणेन्द्र देवस्य धीमहि यो नः प्रचोदयात्. कुलदेवता, तुमचे कुलदेवता जे आहे तिचं नामस्मरण करा. श्री महागणपते नमः. गणपतीचं नामस्मरण करा पहिले सुरू गणपतीचं. ओम श्री गुरुदेवताभ्यो नमः. सर्वसिद्ध्यार्थे नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. इष्टदेवता नामस्मरण करा. इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, ज्या गावात राहता तिथले राहता तिथले आहे तुम्ही तिथले ग्रामदेवता. कुलदेवता नमः, ग्रामदेवता नमः. स्थान देवता, ज्या घरात तुमचे वास्तव्य आहे तिथले स्थान देवता. ओम स्थान देवता यो नमो नमः. ओम वास्तुदेवता नमः. वास्तु ज्यांना निर्मिती केलेली आहे विश्वकर्मा देवता नमः. विश्वकर्मा देवता नमः. आदित्य नवग्रह देवता.
म्हणा, सोमाय नमः, मंगलाय नमः, बुधाय नमः. ओम सोमाय नमः, बुधाय नमः, गुरुवे नमः, शुक्राय नमः, शनीश्वराय नमः, राहुये नमः, केतुवे नमः. नवग्रह देवताभ्यो नमो नमः. ओम सर्वदेवभ्यो नमः. सर्वदेवभ्यो नमो नमः. गुरुचं नाम सुरू करा. गुरु केला का? त्या गुरुचं नाम सुरू करा. गुरुदेवताभ्यो नमः. मातृपितृभ्यो नमः. आईवडिलांना जन्म दिलेला आहे, ज्यांच्यामुळे जीवन घडलेलं आहे, ज्यांच्यामुळे आयुष्य आपलं आहे, त्यांची सेवा करणं हे जीवनाचं कर्तव्य आहे. ईश्वराची पूजा नाही केली तरी चालते, पण मातृपितृभ्यो नमः. श्री लक्ष्मीनारायणाय नमः. लक्ष्मीनारायण सारखी जोडी आहे. तसं नाही का जीवनामध्ये नर आणि नारी शिवाय जीवन नाही. जसं गाडीचे दोन चाक राहतात, तसं जीवनामध्ये एक चाक मोडल्यानंतर जीवनाचं जसं सार्थक होत नाही, तसं जीवन सार्थक होण्यासाठी संसारामध्ये गोडी राहणं, एकमेकांना समजून घेणं जीवनाचं सार्थक आहे. नाही तर नुसतं संसार करून काय अर्थ नसतो. ओम सर्वदेवभ्यो नमः. सर्व गुरुर्भ्यो नमो नमः. गुरुर्भ्यो नमो नमः. मातृपितृभ्यो नमः. सर्वदेवभ्यो नमः. दिवस आहे तसं, दिवस आहे तसं, दिवस आहे तसं रात्र आहे, आमुष आहे तसं दुःख आहे तसं पण जीवनाच्या दोन्ही गाड्या सारख्याच आहेत हा.
सुख आहे.
फक्त दुःखाचे दिवस लवकर जात नाही आणि सुखाचे दिवस लवकर जातात. म्हणून जीवनामध्ये सुख आहे, दुःख आहे. जीवनामध्ये संसारामध्ये जे कलियुगामध्ये जन्म घेईल, त्या कलियुगामध्ये सर्वाला या कर्मकांडामध्ये भोगल्या जाईल. कर्म तुम्ही चांगलं करा या उंगळं करा, पण ज्यानं कर्म चांगलं करा त्या कर्मानुसार त्या जीवनामध्ये सुख शांती मिळेल. कर्मानुसार भोग मिळतात. ज्या दिवशी आपला जन्म होतो, नक्षत्र, तिथी, योग आणि दिवस, त्या दिवशी आपली कुंडली जीवनाची, आयुष्याची सगळं नाही का त्या कुंडलीमध्ये लिहिल्या जातो. मग जीवनामध्ये आपल्या लेकरबाळ किती आहे, आयुष्यामध्ये सुख मिळणार आहे की नाही, दुःख किती आहे, माणसाला लेकरबाळ सुख मिळणार आहे की नाही, नोकरी आहे की नाही, सगळं. फक्त एकच गोष्ट लिहिल्या जात नाही त्या कुंडलीमध्ये. कोणती लिहिल्या जात नाही? मृत्यू. माहीत राहते पण सांगू शकत नाही कोणी. पण ईश्वराशिवाय कोणालाच माहीत नसते जीवनामध्ये मृत्यू कधी येईल, किती वाजता येईल, कधी येईल, किती टाइमला येईल. पण जीवनामध्ये जीवनाचा जेवढा आनंद घेता येईल आपल्या आयुष्याचा, जेवढा आपल्या चांगलं कर्म होईल. कारण जीवनामध्ये पैसा सगळ्यात महत्वाचा नाही, कर्म केलेले आहे, या कर्मानुसार आपल्या जीवनामध्ये चढ उतार येत असतो. जे कर्म जसं वागतो त्या कर्मानुसार जीवनामध्ये माणसाला भोग भोगा लागते. म्हणून ईश्वराने जे दिलेलं आहे, ईश्वराची मर्जी काय आहे, जोपर्यंत आपण जीवनामध्ये आहे आपल्या ज्या लोकांच्या कल्याण, लोकांची चांगली भावना, लोकांसाठी चांगले विचार करणं, लोकांचं कधी काय घेऊन जाऊ शकतो शेवटी आपण केलेले कर्म, आपण काय घेऊन जाऊ शकतो? फक्त केलेले कर्म घेऊन जातो. पैसा, धन, दौलत, आपण किती दिसायला सुंदर असलो या किती बुद्धिमान असलो, या बुद्धीचा वापर कोणासाठी करासाठी? चांगल्या कर्मासाठी केलं तर बुद्धीचा वापर आहे. ही सुंदरता त्यासाठी आहे.
जीवनामध्ये सुंदरता, मनानं सुंदर महत्वाचं आहे, माणसाच्या सुंदरतेला महत्व नाही. ज्याचं मन मोठं, सुंदरता, लोकांबद्दल चांगली भावना, लोकांचा चांगला विचार करणाऱ्या माणसाचं नाव जीवनभर निघते. मेल्यानंतर तुमचं नाव घेईल नाही घेईल माहीत नाही, कारण तुम्हाला कळते का मेल्यानंतर तुम्हाला की माझ्या आयुष्य गेल्यानंतर माझं नाव घेऊ लागले म्हणून? कळत नाही. पण माणूस जिवंत आहे तो पण तुमचं नाव घ्यावं, तुमचं नाव निघावं, तुम्हाला चांगलं म्हणावं. वाईट मंगळ म्हणून ते काय नाही, आपल्या कर्मानुसार माणसाला कोणी वाईट म्हणते, कोणी कर्म चांगले करा, मंगळे करा. जीवनामध्ये ईश्वराने दिलेल्यानुसार. ओम सर्व देवताभ्यो नमः. ओम लंबोदरा विघ्नाशे गजकर्ण लंबोदरा विनाशके गुणादेश बालचंद्र नमामि. विद्येश प्रभै संग्रामे शुक्लभरदं देवी सर्वप्रसन्ने सर्वमंगले मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी सर्वदा सर्व कार्यार्थ तैसाल तदेव तारावरं चंद्रबलं विद्याबलं तदेव लक्ष्मी ग्रस्वाय लाभदशा श्यामस्ते जनादाय विनायक गुरु प्राण ब्रह्मा विष्णु महेश्वरा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो गुरु साक्षात
महेश्वरा. परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ओम सर्वगुरुदेवताभ्यं तदेव तारवं विद्याबलमेश देव जनादाय विनायक ब्रह्मा महेश्वर मुखांतर सर्वसिद्ध्यार्थं निग्रह तदेव तारवं दिव्यं देव भुवनेश्वरादिमे सिद्धि पर्वतमानस्य द्वितीय प्रत्याष्टपदे पर्वतमानस्य द्वितीय कलियुग प्रथम चरण भागवत भरकम गोदावरी शालिवाहन शके 1945.